तर जगातला सगळ्यात सोप्या पद्धतीने केलेला हा रवा केक आहे. कोणीही, अगदी कोणीही कधीही करू शकतो अशा पद्धतीने हा केकची रेसिपी मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलांना क्रिसमसमध्ये सुट्टीमध्ये देण्यासाठी किंवा सेलिब्रेशनसाठी हा खूप सुंदर आणि हेल्दी असा ऑप्शन आहे. याच्यामध्ये कुठलाही मैदा किंवा एग वगैरे काहीही वापरलेलं नाही. तर सुरुवातीला आपल्याला 2-3 बेसिक गोष्टी कराव्याच लागतात, जसं की कढई किंवा कुकरमध्ये करत असाल तर प्रीहीट करायला ठेवायचं आहे किंवा आपल्या डब्याला कोटिंग करायचं आहे. तर सुरुवातीला मी ते कढईमध्ये थोडीशी वाळू घातलेली आहे, माझ्याकडे वाळू होती. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डायरेक्ट एखादं भांडं त्याच्यामध्ये आतमध्ये पुन्हा ठेवू शकता आणि झाकून प्रीहीटसाठी ठेवू शकता किंवा 2-3 चमचे मीठ पसरून त्याच्यावरती एखादं स्टँड ठेवून झाकण लावून ठेवू शकता. दुसरी गोष्ट की आपल्याला ज्या केकच्या भांड्यामध्ये केक करायचा आहे त्याला अगोदरच कोटिंग करून ठेवायचं आहे. जसं की ऑइल लावून मी ते बटर पेपर लावलेलं आहे. बटर पेपर नसेल तर त्या ऑइलवरती तुम्हाला 1 चमचा मैदा घालून तो सगळीकडे पसरून कोटिंग करून घ्यायचा आहे. त्याचसोबतच मी इथे रव्या केकमध्ये थोडीशी टुटी फ्रुटी घालते, जेणेकरून लुक पण खूप छान येईल आणि टेस्ट देखील खूप छान लागेल आणि मुलांना ते खूप आवडतं. दिसण्यातच मुलं फसतात, तर मुलं आवडीनं खातील. तर याच्यासाठी मी ते अर्धा चमचा मैदा घातलेला आहे आणि त्याला छानसं कोटिंग केलेलं आहे. कोटिंग का केलं आहे तर आपण डायरेक्ट टुटी फ्रुटी घातली तर ती खाली बसली जाते, ती बसू नये म्हणून आपण याला कोटिंग करून घेत आहोत. आता मी अगोदरच सांगितलं, अगदी सोप्या पद्धतीने आपण हा केक करणार आहोत. तर इथे मी डायरेक्ट मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या हाताची मेहनत वगैरे वेळ सगळंच वाचणार आहे. तर याच्यामध्ये 1 कप रवा घेतलेला आहे. हा बारीकच रवा आहे, मोठा रवा असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण मिक्सरमध्ये आपण बारीक करतो. त्याच्यासोबतच इथे अर्ध्या कपाला 1 ते 2 चमचे साखर मी एक्स्ट्रा घेतलेले आहे आणि हेच परफेक्ट मेजरमेंट आहे. केक खूप सुंदर आणि टेस्टी होतो. त्याच्यासोबतच इथे अर्धा कप दही घेतलेलं आहे. हे दही आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे आणि अर्धा कप तेल घेतलेलं आहे. तर हे तेलाला कुठलाही फ्रॅग्रन्स किंवा मोहरीचं तेल वगैरे आपल्याला नको आहे. त्याच्यासोबतच याच्यामध्ये अर्धा कप दूध घातलेलं आहे. दूध आपल्याला वाटलं एक्स्ट्रा तर आपण 1-2 चमचे वाढवणार आहोत नंतर. आणि त्याच्यासोबतच अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स. आता बहुतेक वेळा व्हॅनिला एसेन्स सगळ्यांकडे असेलच असं नाही, तर तुम्ही 2 इलायची याच्यामध्ये खुडून टाकू शकता, त्याचे दाणे टाकू शकता. आता हे मिक्सरमध्ये मस्त 1 ते 2 मिनिट बारीक करून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर झालेलं आहे. आता थोडंसं पातळ वाटते, पण आपण आता रवा घातलेला आहे म्हणून ह्याला एक 5 मिनटं आपण याला असंच साईडला ठेवून देणार आहोत. आता आपल्याला व्यवस्थित अंदाज यावा की हे कितपत घट्ट आहे, आपलं मेजरमेंट व्यवस्थित आहे का नाही, म्हणून मी ह्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यामध्येच बाकीचे इन्ग्रेडियंट घालून देखील मिक्स करू शकता. तर हे थोडंसं घट्ट वाटतं म्हणून मी फक्त आणि फक्त 2 चमचेच इथे मी दूध घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्ही होतं, पण तरीही आपलं काम सोपं व्हावं आणि झटपट व्हावं, कारण हा जो पदार्थ आपण घालतो तो सगळीकडे अवेलेबल आहे, त्यामुळे त्याच्यासाठी किंवा केक बनवण्यासाठी सेपरेट असं आपल्याला बेकिंग पावडर वगैरे काही घ्यायची गरज नाही. तर इथे हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडीशी टुटी फ्रुटी घातलेली आहे, जी आपण कोटिंग करून घेतली, म्हणजे अर्ध्याला थोडीशी कमी, 1 ते 2 चमचे टुटी फ्रुटी घालून आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे खाली पण ती टुटी फ्रुटी राहील. आणि आता इथे मी इनोचा वापर करते, तर 1 पॅकेट इनोचं घेतलेलं आहे.
तुम्हाला इनो घालायचा नसेल किंवा तुमच्याकडे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा असेल तर 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा सोडा घालू शकता. आणि इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी एक अर्धा चमचा होईल इतकं पाणी घातलेलं आहे. मस्त असं 1 मिनिटभर फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे ते पिठाला इनो लागेल आणि पीठ आपलं अगदी व्यवस्थित फर्मंट होईल, एकदम फसफसलं जाईल सगळं. तर हे बघा, या पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं कमीत कमी अर्धा ते 1 मिनिटभर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपलं परफेक्ट रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता फ्लफी झालेलं आहे एकदम. आता हे आपण केकच्या टीनमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तर हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. साईडनं वगैरे तुम्ही स्पॅच्युलाच्या साहाय्याने काढून ते देखील घालू शकता याच्यामध्ये. आता ह्याच्यावरती आपण जी राहिलेली टुटी फ्रुटी आहे त्याने अगदी व्यवस्थित असं कोटिंग करून घेणार आहोत, सगळीकडे व्यवस्थित पसरून घेणार आहोत. आणि फक्त 2 ते 3 वेळाच टॅप करणार आहोत, खूप जास्त टॅप करायचं नाही, नाहीतर खूप केक बसला जाईल. आणि आपण जी प्रीहीट करायला कढई ठेवली होती मीडियम गॅसवरती, लो गॅसवरती, त्याच्यामध्ये हा केक ठेवणार आहोत. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती कमीत कमी 30 मिनटं तरी ठेवायचं आहे. 30 मिनटं तुम्ही चेक करू शकता. तर टोटली आता इथे 35 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता केक आपला सुंदर दिसत आहे. फक्त एकदा आपण टूथपिकच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने चेक करू. तर केक ऑलरेडी आपला रेडी झालेला आहे. 35 मिनटामध्येच केक रेडी झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून 1 तासभर तरी आपण ह्याला थंड करायला ठेवणार आहोत, जेणेकरून त्याचा कलर आणखीन उठून दिसेल आणि थोडं थंड झालं की कटिंगला देखील सोपं जाईल. तर ह्याला आपण असंच पुन्हा झाकण ठेवून एक तासभर मी असंच ठेवलं होतं आणि बघू शकता आता कलर किती सुंदर आलेला आहे. ऑलरेडी आपण खाली बटर पेपर लावल्यामुळं करडा सोडायची काहीच गरज नाही आहे. तर डायरेक्ट आपण जर टाकलं तर पटकन आपला केक डिमोल्ड झाला. आता जो साईडचा बटर पेपर आहे तो देखील काढून घ्या, तो देखील अगदी आरामात निघाला आहे. खूप छान पद्धतीनं केक तयार झाला आहे आणि खरं सांगू का तर खूप खूप टेस्टी झाला आहे, माझ्या मुलीला खूप आवडला. तर आता आपण याला तुम्हाला मी जवळून दाखवते हा किती सुंदर असा केक झालेला आहे. हे बघा, असं वाटणार पण नाही की हा रवा केक आहे, असं वाटेल की हा मैद्यापासूनच बनवलेला केक आहे. नक्की एकदा खरंच ट्राय करून बघा, मी सांगते म्हणून एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका की हा केक कसा झाला होता ते. सो प्लीज कमेंट देखील करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत प्लीज सबस्क्राईब करा. तर चला एक पीस मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते किती सुंदर असा केक आपला तयार झालेला आहे. हे बघा, दाबून देखील मी दाखवते हवं तर. खूप स्पॉन्जी, एकदम तोंडात टाकला की असं वाटत देखील नाही की हा केक रव्यापासून बनवलेला आहे. मुलांसाठी तर खूप खूप हेल्दी ऑप्शन आहे हा. मैदा किंवा इतर गोष्टींपासून बनवण्यापेक्षा हा एनी टाईम टी टाईम आपण कधीही करून खाऊ शकतो. Thank you.